विरोधकांनी जी राजीनाम्याची मागणी केली आहे त्या संदर्भात Ajit Pawar काय निर्णय घेतील या संदर्भात काही माहिती मिळते का?
Ajit Pawar यांनी याच्यापूर्वी अनेकदा सांगितलेलं आहे, त्यांनी राष्ट्रवादीच्या बैठकीमध्ये, आमदारांच्या बैठकीमध्ये वारंवार Manikrao Kokate यांना इशारा दिलेला आहे. याच्यापूर्वी सुद्धा जेव्हा बैठक झाली होती किंवा शेतकऱ्यांच्या विम्याचा विषय आलेला होता तेव्हा सुद्धा Manikrao Kokate यांनी जेव्हा वादग्रस्त विधान केलेलं होतं तेव्हा Ajit Pawar यांनी त्यांना थेट इशारा दिलेला होता की इजा बिजा तिजा आता तीन वेळा झालेला आहे, याच्या पुढे कडक कारवाई केली जाईल. आणि हा इशारा दिल्यानंतर सुद्धा आपण बघतो की Manikrao Kokate यांच्याकडून चूक झालेली आहे आणि आता त्याच्यामुळे Ajit Pawar नेमकी काय भूमिका घेतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. मात्र विरोधकांकडून राजीनाम्याची मागणी सातत्याने वाढताना पाहायला मिळत आहे. यासोबतच लातूरमध्ये जो संपूर्ण प्रकार घडला, जी मारहाण झाली, तो संपूर्ण राडा झाला, त्याच्यामध्ये सुद्धा आपण बघतो की जे युवकचे प्रदेशाध्यक्ष होते त्यांना राजीनामा राजीनामा देण्यासंदर्भातले आदेश जे ते थेट Ajit Pawar यांनी दिले होते. त्याच्यामुळे Ajit Pawar आता कुठेतरी ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत का? जशा पद्धतीने सूरज चव्हाण यांच्यावरती कारवाई झाली त्याच अनुषंगाने आता Manikrao Kokate यांच्यावरती कारवाई करण्याचं धाडस Ajit Pawar दाखवणार का, हा एक प्रश्न आहे. मात्र जशा पद्धतीने Ajit Pawar यांनी सांगितलं की हा संपूर्ण प्रकरणामध्ये सभापती निर्णय घेणार आहे, त्याच्यामुळे पक्षप्रमुख म्हणून Ajit Pawar यांची भूमिका कशी असणार आहे, Ajit Pawar कोणता स्टँड घेतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तीन वेळा वॉर्निंग देऊन सुद्धा पुन्हा जर चूक झाली आहे तर Ajit Pawar याच्या संदर्भात काय पाऊल उचलणार आहे हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. दुसऱ्या बाजूला आपण पाहत आहोत की जेव्हा Manikrao Kokate यांचं संपूर्ण प्रकरण वादाच्या भोवऱ्यामध्ये अडकलेलं होतं तेव्हा पक्षातील इतर नेते जे आहेत ते, ते सगळे Ajit Pawar यांच्याकडे बोट दाखवत होते की या संदर्भातला जो सगळा निर्णय असणार आहे तो पक्षप्रमुख म्हणून खरं तर Ajit Pawar यांनी घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा या संदर्भातली विचारणा झाली होती, तेव्हा त्यांचंही म्हणणं हेच पडलेलं होतं की पक्षप्रमुख म्हणून, राष्ट्रवादीचा नेता म्हणून Ajit Pawar यांना खरं तर या संदर्भातला निर्णय घ्यायचा आहे. त्याच्यामुळे आता Ajit Pawar यांच्या भूमिकेकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सगळे नेते मंडळी असतील किंवा सगळे विरोधक असतील, सगळ्यांचा जो थेट रोख जो आहे तो अजित पवारांकडे आणि त्याच्यामुळे अजित पवारांच्या निर्णयाकडे सगळ्यांचंच लक्ष आहे.
खरं तर कृषी मंत्र्यांनी यापूर्वी देखील अनेक वादग्रस्त विधानं केली, त्यावर देखील सूचना करण्यात आल्या, पण आता हे सगळं झाल्यानंतर कृषी मंत्री पद जर त्यांच्याकडून निघालंच तर कोणाची नावं चर्चेत आहेत का? पक्षातीलच कोणाची नावं चर्चेत आहेत?
आपण पाहत आहोत खरं तर Manikrao Kokate यांच्या रा-, यांच्या राजीनाम्याची चर्चा सुरू झाली तेव्हा असं सुरुवातीला म्हटलं गेलं होतं की मकरंद आबा यांचं जे खातं आहे ते खरं तर Manikrao Kokate यांना दिलं जाईल. मात्र आता विविध खरं तर नावं समोर येत आहेत, पक्षातील अनेक असे लोक आहेत ज्यांनी याच्या आधी खरं तर मंत्रिपद भूषवलेलं आहे, ज्यांनी मंत्रिपदाची जबाबदारी खरं तर सांभाळलेली आहे. त्यांच्याकडे आपण पाहतो आहोत की अशा अनेक लोकांची नावं सध्या चर्चेमध्ये, त्यामध्ये अनिल पाटील असतील किंवा मग आपण पाहत आहोत की संजय बनसोडे आहेत, अशी अनेक जी नावं आहेत आणि अनेक जे ज्यांनी काम केले, ज्यांना अनु कामाचा अनुभव आहे, असे अनेक लोक जे आहेत ते सध्या पक्षामध्ये आहेत. त्याच्यामुळे दादा अशा पद्धतीचा निर्णय घेणार का, त्यांना बाजूला करून दुसऱ्या नवीन चेहऱ्याला खरं तर या कृषी मंत्री पदाची जबाबदारी देतात का, हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. मात्र अद्याप या संदर्भातली कोणतीही अधिकृत चर्चा जी आहे ती पक्षात सुरू नसल्याचं सांगितलं जात आहे. मात्र या संदर्भातली जी नावं आहेत ती मात्र चर्चेमध्ये आहेत. आता Manikrao Kokate यांचा जर राजीनामा झाला तर त्या जागी कोण येईल या संदर्भातले अनेक कयास खरं तर लावले जात आहेत. मात्र पक्ष या संदर्भातला काय निर्णय घेतं हे पाहणं अतिशय महत्त्वाचं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.